महानगरपालिकेने गरवारे क्रिकेट स्टेडियममध्ये आंतरराष्ट्रीय स्तराचे सामने व्हावे या दिशेने एक महत्त्वाचं कार्य म्हणून स्टेडियममध्ये फ्लडलाईट्स बसवण्याचे काम पिच मेकओव्हर पूर्ण करण्यात आले होते.
मनपा आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांनी आम्हाला खेळू द्या या मोहिमेअंतर्गत मनपाच्या गरवारे स्टेडियमला आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम म्हणून विकसित करण्याचे काम केले आहे. त्याचे आता परिणाम भेटत आहेत. स्टेडियमचा विकासांतर्गत आधी तज्ज्ञांच्या मदतीने पिच सुधारण्याचे कार्य पूर्ण करण्यात आले होते व रात्रीचे सामनेसाठी सुसज्ज करण्यासाठी मनपा विद्युत विभागामार्फत फ्लड लाईट्स बसवण्याचे काम करण्यात आले आहे. विशेष म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सामने गरवारे स्टेडियमवर व्हावे यासाठी प्रयत्नांना यश मिळत आहे. maharashtra क्रिकेट असोसिएशनतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या बीसीसीआयचे महिला अंडर 19 सामने गरवारे स्टेडियम येथे शनिवारीपासून आयोजित करण्यात येणार आहेत. यामध्ये पूर्ण देशातील आंतरराष्ट्रीय स्तराचे अनेक महिला खेळाडू भाग घेणार आहेत. हे शहरासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.